नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
तुमच्याकरता
कुठे चालू आहे?
तर उद्या होईल
किती वर्षापासून साहेब आमची मागणीच आहे, तुम्ही काय काही करतच नाही, अधिकारी पण काही करत नाही आहे, फक्त आमचा नुकसान करताय. एक दिवस धंदा नाही लागला तर आमचे लोक पोरांचे हाल होतात. कमीत कमी काहीतरी त्याच्यासाठी करायला पाहिजे ना तुम्ही. दोन चार कारवाई कारवाई करा तुम्ही, आम्ही नाही म्हणत नाही साहेब, कारवाई करा.
कारवाई तर होणारच, त्याला काय आम्ही काही करू शकत. कारवाई होणार, कारवाईला विरोध नाही.
आमचा कारवाईला विरोधच नाही, कमीत कमी आमचं पुनर्वसन तरी करा ना
आणि आणि लोकांचाही आज लोकांचाही तुम्ही विचार करा, आज उद्या तिथे गर्दी होते त्याचाही विचार करा.
साहेब. आम्ही लोकांचा पण विचार करतो, आमचा पण विचार करतो.
ठीक आहे, आता आपण बोललोय, उद्या आयुक्त साहेबांची भेट
हां,
आता उद्या
झाली, चर्चा
आमची पण भेट घाला
आयुक्तांकडे बोललेलं आहे
झाली की आपण हा आता त्यांच्या बरोबर
आयुक्त साहेबांना, आमची आमची पण भेट घालून द्या, कारण आम्ही एवढ्या दिवसपर्यंत.
तुम्ही आता उद्या त्यांची बैठक आहे, आता बघू आपण तुमचं तर ते हा ड्युटी लावू.
हां, त्याच्यानंतर आमची बैठक करून द्या, तुमचं कर्तव्य आहे ते दोघांचं.
हो, आम्ही
हां, किती दिवस उपाशी राहणार आम्ही?
ऐका, उद्या त्यांना बोलवलंय ना, त्याच्याबरोबर दोन लोक आपले पण घेऊ, बस.
तुमचा आमचाही काही दुश्मनी नाही किंवा काय नाही.
ठीक आहे चालेल, धन्यवाद.
हा.
धन्यवाद.